रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज. रमेश सावंत औरनाळकर यांचे गेली पस्तीस वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
वडिलांच्या कर्मभूमीत त्यांच्या मुलांचा सत्कार होणे ही त्या मुलासाठी व त्यांच्या वडिलांसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे आणि तो गौरव आज तुम्ही दिला त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो.
गुरुपौर्णिमेचे औचित्य साधत आज गडहिंग्लज बार असोसिएशनच्या वतीने गडहिंग्लज अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या हॉलमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ संपन्न झाला. जिल्हा बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी लोकशाही पद्धतीने झालेल्या अत्यंत चुरशीच्या निवडीत ॲडव्होकेट सर्जेराव खोत यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याबद्दल त्यांनाही यावेळी सन्मानित करण्यात आले.
अख्ख्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर कौटुंबिक वातावरण तयार करणारा कोणता बार असेल तर तो गडहिंग्लज बार आहे, मला असं आवर्जून सांगायची इच्छा झाली.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर बार असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत हे होते. या कार्यक्रमासाठी सेक्रेटरी ॲडव्होकेट निशिकांत पाटोळे, माजी अध्यक्ष advocate Shivajirao Rane, advocate Ranjit Gawade, advocate Girish Khadke, advocate Prashant Shinde, advocate R L Chavan, advocate Peter Bardeskar, advocate Rajendra Mandlik, advocate Narayan Bhandigare, advocate V R Patil, advocate Sunil Gawade, advocate Aniket Dombe, advocate Amrut Ramoji, advocate Todkar आणि ॲडव्होकेट जी पी पाटील यांच्यासह गडहिंग्लज बार असोसिएशनचे सदस्य उपस्थित होते.
या निवडणुकीच्या निमित्ताने जो प्रचंड विश्वास आपण सर्वांनी आमच्या पॅनेलवरती दाखवला आणि एक ऐतिहासिक प्रकारे जो आमचा या ठिकाणी विजय केला, त्याबद्दल मी गडहिंग्लज बारला धन्यवाद देतो. गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार करणे किंवा गुरुपौर्णिमेचा औचित्य साधून अशा कार्यक्रमाचं आयोजन करणे हे एक स्तुत्य उपक्रम आहे. चार्ज घेतलेल्या दिवसापासून जे अभिवचनं आपल्याला या व्यासपीठावरती येऊन आम्ही दिली होती, त्या सगळ्या का बाबतीत कामकाजाला सुरुवात केली. दोन हजार बावीस पासून आम्ही सातत्यानं जे कोणी आता माझ्या अगोदरचे पण अध्यक्ष आहेत, साधारणतः एक आठ वेळा या मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. पण मुख्यमंत्र्यांना त्या मुख्य न्यायमूर्तींची भेट घेण्याकरिता कोणत्याही प्रकारची वेळ आज तागायत मिळालेली नाही. आम्ही पदग्रहण केल्यानंतर अवघ्या आठवड्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वपक्षीय कृती समितीची बैठक घेतली होती. त्या बैठकीचं अध्यक्षस्थान सुद्धा कोल्हापूर जिल्हा बारचा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे होतं. त्या खंडपीठाचा विषय हा आमच्यासह संपूर्ण कोल्हापूरसाठी किंवा सहा जिल्ह्यांसाठी जिव्हाळ्याचा विषय आहे आणि या जिव्हाळ्याच्या विषयावरती मुख्यमंत्र्यांना जर वेळ मिळत नसेल तर कोल्हापूर त्यांच्यासाठी बंद करायचा निर्णय आपण त्यावेळी घेतलेला होता. तो निर्णय प्रचंड प्रति उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये आपल्याला लाभ मिळालेला होता शहरातून. आणि मुख्यमंत्री आल्यानंतर कोल्हापूर बंद होणार म्हटल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी दौरा रद्द केला. अचानकपणे त्याच दिवशी संध्याकाळी मला कलेक्टरांच्या मार्फत निम निमंत्रण पाठवलं की रायझिंग कोल्हापूरच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि त्या ठिकाणी काय आश्वासनाच्या खैरातीशिवाय काय दिलं नाही. त्याच्या पुढं आठ वर्षापर्यंत कोणतीही कार्यवाही झाली नाही. त्यामुळे महसूल आयुक्तांची जी अपॉइंटमेंट आपण कोल्हापूरमध्ये व्हावी असं जे म्हणतो त्यासाठी जनरल बॉडी घेतली. जनरल बॉडीमध्ये जसा रिझॉल्युशन केलेला आहे त्याचप्रमाणे त्याचा पाठपुरावा करण्यासाठी पालकमंत्री किंवा इतर मंत्र्यांना सुद्धा भेटायचा आमचा पाठपुरावा करण्याची पद्धत चालूच आहे. ज्युनियरांच्या स्टायफंडचा विषय असेल किंवा इतर सगळे विषय आहेत, या विषयाच्या बाबतीत आम्ही ॲक्टिव्हली कामकाज चालू केलेलं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचा आणि आपला जिव्हाळ्याचा विषय म्हणजे कोल्हापूरमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं यासाठी आपला मागील अडतीस वर्षापासून चालू असणारा लढा, या लढ्याच्या विविध टप्पे झाले. विविध टप्प्यावरती आपण वेगवेगळ्या प्रकारे आंदोलनं केली आणि या खंडपीठाच्या मुद्द्यावर आपण सन दोन हजार पंधरा साली एक चांगल्या प्रकारचं यश संपादन केलं की तत्कालीन सरन्यायाधीश मोहित शिंदे शहासाहेब यांनी मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ किंवा सर्किट बेंच हे फक्त कोल्हापूर या ठिकाणीच करता येईल, पुणे किंवा महाराष्ट्रामध्ये अन्य कोणत्याही ठिकाणी करता येणार नाही असा रिपोर्ट दिला.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.